सर्वांना जय आदिवासी. आज लाईव्ह येण्याचे एक कारण की सर्वात जास्त भारत असू द्या किंवा आपलं पूर्ण महाराष्ट्र राज्य असू द्या, तर सर्वाधिक अन्याय हा दिवसेंदिवस आदिवासीवर वाढतो आहे. गेल्या 10 वर्षापासून आदिवासींचे पदभरती असू द्या, आदिवासीवरील इतर अन्याय असू द्या, हे दिवसेंदिवस अतिशय वाढत आहे. आताच नाशिक येथे बेरोजगार विद्यार्थ्यांचा ज्या ठिकाणी बेमुदत उपोषण आहे, या उपोषणाला आम्ही बिरसा आर्मी संघटनेमार्फत जाहीर पाठिंबा देत आहोत, सक्रिय पाठिंबा आम्ही देत आहोत. तर याही अगोदर आम्ही अनेक वेळा वारंवार संघटनेमार्फत पदभरती झाली पाहिजे यासाठी आम्हाला वारंवार निवेदने सुद्धा दिली आहे, परंतु हे मिंदे सरकार हे या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आहे. एका बाजूला म्हणतं की शासनानं या कोर्टात स्थगिती आहे असं म्हणतं, परंतु ह्या चुकीचा अर्थ लावून मुद्दाम आदिवासीवर हा अन्याय हे सरकार करत आहे. तर तुम्ही एका बाजूला म्हणतात की कोर्टाने निर्णय दिला, तर 6 जुलै 2017 हा निर्णय सुद्धा कोर्टाने दिला आहे, मग तो निर्णय तुम्ही का अंमलबजावणी करत नाही? की गेली 2017 ते आता 2024 गेली 5 वर्ष तुम्ही बोगस लोकांना वारंवार सेवा संरक्षण देत आहात आणि त्यांना आता 1-1.5 वर्षापूर्वी तुम्ही 4000 बोगस लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सेवा संरक्षण देत आहे. पुन्हा तुम्ही त्या आदिवासी विरोधात तुम्ही निर्णय देता की आता 18 जुलै 2024चा आताचाच निर्णय तुम्ही दिला की ज्या लोकांनी बोगस सर्टिफिकेट काढले त्या बोगस सर्टिफिकेट लोकांना गुन्हे त्यांच्यावर दाखल होऊ नये यासाठी तुम्ही GR काढता की तुम्ही दिवसेंदिवस आमच्या आदिवासी बांधवावर, आदिवासीवर तुम्ही अन्याय अत्याचार तुम्ही करत आहात. यासाठी तुम्ही मग तो पदभरती विषय असू द्या किंवा आश्रमशाळेतला विषय असू द्या किंवा पेसा अंतर्गत किंवा ते 12,500 पदे बोगस लोकांनी हडप केलेली असू द्या, तर तुम्ही कोणतीही पदे या ठिकाणी आदिवासींची आतापर्यंत भरलेली नाही. दिवसेंदिवस आदिवासी समाजात हे बेरोजगारीची संख्या वाढते आहे, आदिवासींची लाखो पदे ही रिक्त आहेत, परंतु अद्यापही ती लाखो पदे तुम्ही भरत नाही. यासाठी जे आता आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे, त्या आंदोलनाला सर्व आदिवासी बांधवांनी त्या ठिकाणी हजर राहून सक्रिय पाठिंबा दर्शवावा. तसेच ते 25 जे आदिवासी आमदार आहेत त्या 25 आमदारांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांची भेटी देऊन शासन दरबारी पाठपुरावा करून आता जी आहे ती तत्काळ परत पदभरती, कायमची पदभरती राबवावी अशी मी या व्हिडिओ माध्यमातून सर्वांना विनंती करतो. मग ते आमदार असू द्या, सर्व आदिवासी संघटना असू द्या किंवा मग सर्व आदिवासी बांधव असू द्या, शासन हे आदिवासीवर दिवसेंदिवस अन्याय अत्याचार करत आहे. यासाठी आपण संघटितपणे एकत्रितपणे उठाव करून शासनाला या गोष्टीबद्दल आपण जाग आणली पाहिजे. यासाठी सर्वांनी जागृत होऊन शासनाला जागे करून या पदभरती असू द्या किंवा आदिवासींची इतर प्रश्न असू द्या, ती शासनाने तात्काळ सोडवली पाहिजे, असं सर्व आदिवासी आमदार, सर्व संघटना, आदिवासी बांधव यांना मी या व्हिडिओद्वारे विनंती करतो. जय आदिवासी, जय जोहार, बिरसा आर्मी जिंदाबाद.